चविष्ट बिर्याणी आणि धम्माल स्नॅक्ससाठी आता लांब कुठे जायचं?
Hotel Mayur Biryani House and Snack Centre मध्ये. स्थळ सोपान काका पेट्रोल पंपाजवळ, खेड बुद्रुक.
इथे मिळणार अध्यक्ष स्पेशल बिर्याणी, खासदार चव, धमाका स्वाद. स्पेशल चिकन थाळी, रसाळ झणझणीत चव. सातारी स्पेशल मिसळपाव, सकाळचा झणझणीत धमाका. अध्यक्ष स्पेशल बटाटा भजी, खुसखुशीत आणि टेस्टी.
आणि हो, अध्यक्ष स्पेशल बासुंदी चहा. चहा पिल्याशिवाय उठायचंच नाही. सप्लायरसाठी खास सुविधा उपलब्ध.
संपर्क प्रोपरायटर सुनील रासकर, अध्यक्ष. मोबाईल नंबर 9561231570.
चव चाखा आणि सगळ्यांना सांगा, चहाचा बादशहा अध्यक्ष स्पेशल बासुंदी चहा सप्लायर्स.